Kolhapur आतील हिंदू मुस्लिम समाजाकडून मोठ्या उत्साहात साजरा होणारा मोहरमचा सण यावर्षीही भक्तिभावाच्या आणि जल्लोषी वातावरणात पार पडला. मंगळवारी खत्तल रात्रीनिमित्त Kolhapur शहरातील प्रमुख मानाचे पंजे भेटीसाठी बाहेर पडले होते, तर अनेक ठिकाणी खाई फोडण्याचा कार्यक्रमही पार पडला. खासदार dhananjay mahadik यांनी शहरातील विविध ठिकाणच्या पंजांना भेट दिली. मंगळवारी रात्री उशिरापर्यंत पंजे भेटीच्या मिरवणुका शहरात सुरू होत्या, तर आज पंजे विसर्जन झालं.
आठ दिवसांपासून Kolhapur शहरात मोहरम निमित्त धार्मिक वातावरण आहे. मंगळवारी खत्तल रात्र निमित्त शहरातील प्रमुख मानाचे पंजे भेटीसाठी बाहेर पडले होते. खादीन आणि भाविकांच्या अमाप उत्साहात ठिकठिकाणी पंजे भेटीचा सोहळा पार पडला. Kolhapur आतील प्रमुख छत्रपती शिवाजी चौकासह ठिकठिकाणच्या मार्गावर पंजे भेटीचा सोहळा पार पडला. वाद्यांच्या गजरात आणि खोबरं चिरमुऱ्याची उधळण करत निघालेल्या या मिरवणुका पाहण्यासाठी शहरवासियांनी ठिकठिकाणी मोठी गर्दी केली होती. राजारामपुरीतील हजरत पीर झिमझिम साहेब या मानाच्या पंजाला खासदार dhananjay mahadik यांनी भेट दिली. यावेळी पंजाला संदल लावणं, गलेफ चढवणं असे विधी खासदार mahadik यांच्या हस्ते पार पडले. त्यानंतर खासदार mahadik यांच्या हस्ते महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. यावेळी रहीम सनदी, महमद सनदी, माधुरी मिसाळ, दिलीप आवळे, वल्लभ जामसांडेकर, पांडुरंग चव्हाण, संग्राम सूर्यवंशी यांच्यासह राजारामपुरीतील हिंदू मुस्लिम भाविक उपस्थित होते. दरम्यान राजाराम कॉलेजच्या पिछाडीस मेहबूब सुबहानी हा दर्गा आहे. हिंदू मुस्लिम भाविकांचं श्रद्धास्थान असणाऱ्या या दर्ग्यात मंगळवारी रात्री खाई फोडण्याच्या विधीनं खत्तल रात्र संपन्न झाली. एकशे नऊ टी ए बटालियनच्या वाद्यवृंदानं सलामी दिल्यानंतर पंजा खत्तल रात्र विधीसाठी बाहेर पडला. यावेळी मुख्य खादिम सुनील धनवडे यांच्यासह फारुख सय्यद, फयाज अरब, अस्लम मुजावर, सुजित धनवडे, समरजित धनवडे यांच्यासह शेकडो भाविक उपस्थित होते.